धन आकर्षित करण्यासाठी आणि लक्ष्मी टिकून राहण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर ही खरेदी तुम्ही करू शकता बाबूलाल रामचंद्र कंठीमालावाले या शॉपमध्ये. देवपूजे संबंधित लागणाऱ्या संपूर्ण वस्तू तुम्हाला या एकाच छताखाली मिळणार आहे. पण आज स्पेशली आपण दिवाळी प्रॉडक्ट्स बघणार आहोत, त्याचबरोबर रुद्राक्ष बघणार आहोत आणि आसन बघणार आहोत. तर आपण सुरुवात करतोय दिवाळी प्रॉडक्ट्सपासून.
तर इथे तुम्हाला मिळणार आहे कमळगठ्ठ्याच्या बिया, त्यांच्या माळा, गुंजा आणि त्याच्या माळा, त्याचबरोबर कवडी, गोमती चक्र, लक्ष्मी शंख, विष्णू चक्र आणि याचबरोबर पायराईट, शिवाय लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र. एवढंच नाही तर शाळीग्राम दगडावर कोरलेले लक्ष्मी गणेश सुद्धा यांच्याकडे आहेत. आता दिवाळीसाठी तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकता. त्याचबरोबर संपूर्ण पूजेचं साहित्य यांच्याकडे मिळणार आहे. हळदीची माळ, कवड्यांची माळ आणि संपूर्ण प्रकारच्या जपमाळा सुद्धा यांच्याकडे आहेत. स्फटिकाच्या श्रीयंत्राव्यतिरिक्त एकमुखी रुद्राक्षापासून ते 14मुखी रुद्राक्षापर्यंत यांच्याकडे 100% प्युअर अशी रुद्राक्ष मिळणार आहे. त्याचबरोबर बसण्यासाठी आसन हे वेगवेगळ्या प्रकारात सुद्धा मिळणार आहे. या संबंधित संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.